Good morning, Shri Swami Samarth. Welcome to mini blog. तर आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघू शकता इकडे मस्त अशी मी विठ्ठलाची रांगोळी काढून घेतली. तर हे विठ्ठलाची रांगोळी जी आहे ना ती मी आपल्या खडूने कॅच करून घेतली आणि मस्त अशी छान त्याच्यामध्ये कलर भरत आहे. तर बघा ही ताईंनो, मी सुद्धा ही रांगोळी कॅच केलेली जी आहे ना ती बघूनच कॅच केलेलं आहे. ड्रॉइंग माझं पहिल्यापासूनच खूप सुंदर आहे, त्यामुळे इतकी सुंदर रांगोळी आलेली आहे. तर पूर्ण मी ओला खडू करून घेतला आणि काळ्या दगडावरती ओला खडू जो आहे ना तो बरोबर व्यवस्थित उठतो, त्यामुळे पांढरे शुभ्र अशी वाटते की रांगोळीनेच काढली, पण रांगोळीने नाही काढलेली, मी हाताने असं मस्त खडूने काढले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कलर भरते. तर मला माहिती होतं की रांगोळीने जर आज रांगोळी काढली तर अजिबात वाऱ्याने राहणार नाही, त्यामुळे मी खडूने कॅच करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं त्याच्यामध्ये कलरिंग करून घेतलं. तर कलर करताना सुद्धा खूप परेशानी झाली, कारण कलर एवढा वाऱ्याने उडत होता ना, खूप म्हणजे खूप वारं होता आजसुद्धा. तर ही रांगोळी एवढी सुंदर काढलेली आहे, पण एक तासभरसुद्धा राहणार नाही हे मला माहिती आहे. मला खरं तर ही रांगोळी काढून घरातच ठेवायची होती, पण तसा प्रयत्न पण करावा म्हटलं होतं की रांगोळी काढावी आणि घरात ठेवावी, पण दारामध्ये छान वाटेल म्हणून मी परत विचार केला की दारामध्येच राहू द्यावं, नाहीतर ही अशीच फरशीचा तुकडा उचलून मी घरात ठेवला असता तरी चालला असता असं वाटायला लागलं. खूप सुंदर अशी मस्त विठ्ठलाची रांगोळी कलरिंग करून झालेली आहे. उंबरापूजन करून घेते आणि मस्त अशी आजची उंबरापूजन आणि सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची विठ्ठलाची रांगोळी. तर बघू शकताय जवळनं तुम्हाला दाखवते. तर कलरिंगसुद्धा करताना खूप वारं होतं, त्यामुळे व्यवस्थित कलर आला नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला विठ्ठलाची रांगोळी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का ताईंनो. चला तर त्यानंतर मला करायची होती देवाची पूजा. तर आज देवाच्या पूजेला वेळ लागणार होता, कारण आज एकादशी, देव उजळून घ्यायचे होते, त्यामुळे सगळ्या देवांना मस्त असं उजळून घेतलं आणि त्यानंतर देवाची पूजा वगैरे सगळं करून घेतलं. आरती केली. आज 3 आरत्या करायच्या होत्या, गणपती बाप्पाची, देवीची आणि विठ्ठलाची, अशा 3 आरत्या केल्या. त्यानंतर सगळ्या घरामध्ये धूप ही फिरून घेतलं. त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला. तर नैवेद्यसुद्धा तयार झालेला होता. समर्थाच्या पप्पांना खिचडी बनवलेली होती, तर खिचडी, पापड आणि वेपर्स वगैरे, दही, साखर हे सगळा नैवेद्य ठेवला. तुळशीपत्र नैवेद्यावरती ठेवलं आणि मस्त अशी आजची देवपूजा. तर बघू शकताय सगळ्या देवांना चंदन बुक्का लावून मस्त असं सजवलं होतं. आज टिक्का छान दिला होता. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. नैवेद्य अशा प्रकारे दाखवला जातो. 3 वेळा नैवेद्यभोवती पाणी फिरवून त्यानंतर अगरबत्ती लावून घंटी वाजवून देवांना नैवेद्य दाखवायचा असतो. तर बघू शकता इकडे आजची माझी सुंदर अशी देवपूजा आणि सगळ्यांनी या फराळ करायला, फराळाला काय काय केलेलं आहे, खिचडी, त्यानंतर दही, पापड तळलेले आहेत. चला तर आजचा मिनी